आजीबाईच्या गोष्टीपासून सुरू झाले आयुष्य. आजही त्याच आठवणीमध्ये शांत बसून जातं आणि मनात एकच विचार उमगतो, किती भाग्यवान होतो आपण, आजीसोबत वाढलो. आजीसोबत बसून ऐकलेल्या त्या गप्पा, चुलीवरचे उजळलेले ऐकलेले त्या गोष्टी आणि लहानपणीचे ते निरागस जगणं आज पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभं राहिलं. आपल्या आयुष्यातील खरं सुख हे मोठ्या गोष्टीत नसतं, अशा गोष्टीत क्षणात दाटलं असतं. आजीसोबत बसून जगच काही क्षणभर थांबलं होतं. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आमचा दुसरा दिवस दिवाळीला गेलेला. बघा, हे सकाळपासून हे मुलं उठल्यापासून ते शेळीच्या कार्डाच्या मागं लागलेत. सकाळी झाडझूड, साफसफाई सगळं करावं लागतं ह्यांचं सगळ्यांचं, गाईचं, म्हशीचं, परत बैलांचं वगैरे शेण वगैरे टाकावं लागतं. सगळं हे मुलं करू लागतात. सुट्टीला आल्यावर सगळ्यांनी केलं आणि प्रज्वलने काय हात लावला नाही शेणाला वगैरे. हे चाललं त्यांचा टाइमपास मोबाईलमध्ये, दोघांचं पण मोबाईल बघत बसते प्रज्वल हे ते. बघा, सकाळी उठले सगळ्यांची घाई गडबड, ब्रश करणे, चहा करणे. हे असं आमचा चहा. अगं, पकड सापडतच नव्हती, तिथं कपडा दिसला, तिनेच मी पकडलं पातेला आणि चहा वगैरे ओतून घेतला. तिथं साईडला पकड होती पण मला काही दिसलीच नाही. सगळ्यांना मी चहा करत होते, मग सगळ्यांना चहा वगैरे दिला.
आणि प्रजित नाकाला त्याला काय लागलं? नाही, राहू दे, पिऊ दे की चहा त्याला तेवढं.
ते ओंकार व्हिडिओ काढायला लागला ती धुडकन ते बाई.
पुसू का मी? तुझं लागलेलं. काय पाहिजे तुला?
प्रजू, मामीला म्हणा चहा घ्या.
पाणी प्यायचं.
हे आमचा सकाळचा चहा पाणी चालला. सगळ्यांचा गॅसवर चहा वगैरे केला. बाहेर पाणी तापत होतं चुलीवर, भाकरी बाहेरच करायचं होते, भाजी आणि चहा.
थोडे केवढ्याला भेटत येतं?
कधी भेटत कधी नाही.
नाही.
थोडं नेत नसते पण.
10-10 रुपये द्या ना मला. विकत नाही
आमच्या पण लय भारी राहत म्हणून म्हणते. केवढ्याला देते तिथं?
म्हणलं काल रानात फाडीला काय करते?
बाई, चहा घ्या ना.
चहा.
फक्त 50-50 रुपये. मी काय 50 सारखे येतात आता, पण काहीच नाही त्याला.
पंढरपूरहून झाडू आणली होती. ती म्हणत होती माझी आई, मला 10-10 रुपये द्या आणि घेऊन जा तुम्हाला झाडू.
कुठे भेटत नाही तिकडं
तिकडं 50-60 रुपयाला खूप छान झाडू भेटतात. असं नाही का, लक्ष्मी आपण दिवाळीला वगैरे तिची पूजा करतो तसे झाडू खूप छान भेटतात पंढरपूरला. कोण कोण आणते तिकडून? आमच्याकडे दरवर्षी 4-5 झाडू आई पंढरपूरला गेल्याच्या नंतर दिंडी वारी असते ना, ती वारी, महिनावारी, त्या वारीला गेल्याच्या नंतर ती घेऊन येत असती. आम्हाला म्हणजे घेऊन जातो मला पण सगळ्यांना एक एक.
त्या दिवशी कबूला ध्यान नाही, मी म्हणते आज लक्षात आलं. त्या दिवशी कबूला काळं दिलं, हे आलं असतं त्यांना.
उद्या एकादस आहे.
उद्या लवकर येतात का?
काय होतं जायला? पहिलं जात नव्हतं का?
तिची शाळा कवा?
म्हणलं उद्या परवा सुरू होती ना सोमवारी.
मग काय करायचं?
त्याला काय होतं एकादशीच? मोठी नाही ना. कार्तिक महिन्यातली एकादश शनिवारी येत होती. आम्हाला शनिवारी निघायचं होतं, पण पहिले असं होतं की मुलींना एकादशी दिवशी पाठवत नव्हते ना, त्याच्यामुळं मग आईचं त्यांचं म्हणणं होतं की एक दिवस राहा, एकादशी दिवशी नका जाऊ, म्हणून आम्ही एक दिवस थांबलो होतो. एक दिवस राहिल्याच्या नंतर मस्त बाईपाशी मग बाजार गप्पा मारत बसलो होतो आम्ही सगळेजणी. बीपी नाही, शुगर नाही, कसला त्रास नाही, कधी आजार नाही. सर्दी झाली एका गोळीमध्ये सर्दी तिची राहून गेली. दिवाळी थोडीशी थंडी होती ना. आमच्या आजीला आम्ही सगळे बाई म्हणतो. तिला आता 100 वर्ष पूर्ण झाले, तरी बी जेवण वगैरे सगळं चांगलं आहे, ऐकायला येतंय, दिसतंय, चष्मा नाही, काहीच नाही अजून. आमच्या बाईची मैत्रीण, ह्या आमच्या शेजारी, त्या पण माझ्या आजीच लागतात, त्यांना पण बोलवलं होतं चहा घेण्यासाठी. खूप हसी मजाक.
आजी आहे काय मग तुझी? राधाबाईला काय म्हणतो?
शिवराजच्या आईला काय म्हणतो? अजिंक्यच्या
अजिंक्य.
आईला, त्याच्या
काय म्हणतो?
आत्या.
तुझ्या बाबाच्या बहिणीच आहे का?
मावशी.
येड्या, मामी म्हण जा ना दोघीला बी मामी. मामी आहेत ना तुझ्या.
आणि रविमामाच्या बायकोला काय म्हणायचं?
ती बी आत्याच आहे.
रविमामाच्या बायकोला?
रमाच्या.
सईच्या मम्मीला.
कोण?
काय म्हणणार तू?
सईची मम्मी कोण?
ती सईची मम्मी नाही कर.
बाळाची मम्मी.
बाळ, त्याच्या मम्मीला काय म्हणतो?
मामी.
मामी.
एवढी एकलीच मामी.
ओंकार बाई सांगितलं ते मामी.
त्याला कळतच नाही मामी. आता हिला मामी म्हणत होता.
आमची तर आला ते माझ्या मामीच्या घरी जायचं.
असा रडत होता वाटाने, जातच नव्हता.
मग मला त्या मामीच्याच घरी राहायचं.
ट्रॅक्टरवर बसायचं.
ट्रॅक्टरवर बसायचं. आत्या मला कोरडायचं.
चांगली मजा आहे गड्या.
ते लेकरासोबत देणार मग कपडे दिले.
तुमच्या बापाच्या बहिणी त्यांना होय.
ए, आत्याच्या लेकराला कपडे.
आणि होय, आता कधी कधी मामा म्हणा, मामा म्हणा, कधी कपडे देता आम्हाला? जायचं ना आता.
कपडे कवा देते ते?
मामा कधी कपडे देणार?
काही नाही, पाचशे कपडे घेतले तसेच घरात पडले.
हा.
ऐका, बीडचे तिथं काय नाही, ते घालीत नाही तर टी शर्ट आणि तेच घालते तर.
आणि तसले काय नाही चांगले म्हणजे.
त्यांना नेत जावा ना पण.
मी असंच घेणार मला तसलं नाही आवडत.
होय ग.
अशी क्वालिटी नाही ना पाचशे. हे बघ बरं, किती दिवस झालं घालतो तरी हाय अशीच आहे.
नाही नाही, पण बीड मध्ये घ्यायचे.
आणि टाइम नसतो आमच्या तिकडं.
तुमच्या तिकडे घेता ना तुम्ही. हा.
पैसे द्यायचे मग.
पैसे मागायचे ना मग.
पैसे द्यायचे.
हे आत्या बाईल पैसे मागा ना.
भाऊ मामाकडेच दिवाळी नाही.
होय आहे का? ए भाऊ मामाला पैसे मागायचे, पैसे द्या ना आम्हाला.
दे ना.
पैसे.
भाऊ मम्मी तर होता.
आणि मग त्यांना मागायचे, इथं काय पैसे नाहीत काय त्यांना?
आम्ही तिकडं राहतो.
भाऊ मामाला म्हणायचे पैसे केव्हा देतात आमच्या कपड्याचे?
ते मामा म्हणतो देतो,
सुजित आणि ते काय करते?
हा, कोण भाऊ का?
देतो म्हणतोय ना भाऊ. भाऊ म्हणतो नको पैसे आम्हाला, किती वर्षातून किती बारी कपडे होते तिथे. 600.
होय, सुजित आणि ते काय करते? सुजित
मम्मी
मोबाईल टीव्ही बघत बसले ते डोळे दुखतात तरी पण बघताय.
ते म्हणते चला कुठं जायचं तिकडं चला कापूस, म्हणजे कुठे कपडे घ्यायचे तिकडं चला म्हणते. बीडला
भाऊ होय,
आणि चार्जिंगला लावलं का?
माझे डोळे दुखत होते तरी
बीडला जायचं का पाचेगावला जायचं?
खरं आहे ना त्याच्या मनात तुम्हाला लागते ना तेवढे देतो बाबा चला.
मी इथं आलो.
खरं आहे ना त्याचं.
गेल्या वर्षी आम्ही 5-6 हजार सगळ्याचं गुंडाळ होतं पाचेगावचं.
हा,
6,000 चौघी साड्या कपडे लेकरायला मग साधे घेतले होते ना आपण, साधेच 200 200
6,000 चौघ पण साधे
आता तुम्हाला नाही इथं घ्यायचे म्हणल्यावर ते तरी
रुपये
नाही, त्याच्यापेक्षा भारी नव्हतंच ना तिथं.
कुठं येईल. हो.
आपण म्हणलं चांगले दाखव, चांगले दाखव.
असते ना, असते ना, पण त्यांना वाटलं मग आपण म्हणजे भारी बी असतेत ना.
हम्म. असते तर भारी बी, भारी बी असते.
असं तर दाखव म्हणत होते ना मग चांगले. ते म्हणले असेच आहे. काय माहिती. ओंकार हिडीव. मैत्रिणी मैत्रिणी तंबाखू खातात. अजून आमची आजी
द्या.
लगेच चुटकी धरती की ह्या हातावर मांडीत, ते पण बी अशी करते मग.
तंबाखू वगैरे पहिल्यापासून सवय लागली तिला तंबाखूची, अजून पण खातीच. बाई खायची खायची नाही तर.
ए या करते काहीच नाही.
नाही, आम्ही देतो दाट मोठी ती बी.
दाट मोठी ती खाली अशी करते आणि मुद अशी देते हातात,
हा.
खाली असं खालचं उचलते ना, असं हातावर ती.
धरा तमाखू म्हणून. खालचं वसली तीन हातावर देते आणि ते पण बी अशी करते.
हं.
तापस नाही आली तिला.
तिला काल लय ताप होती.
ते आलं ना घायक इकाड तिकाड. हम्म.
याचं चांगलं खेळ ते.
हो, सर्दी बी आहे झाली लय.
सांगितलं काकाला जेवण करून घ्या. होय.
राहू नको तू हुशार होई ना.
आत्या आणि मामी.
तू आत्याच मामीला आत्याच म्हणतोस.
मला काय माहित फरक माहित.
अरे मामी म्हणा मग मा
आत्या आणि मामी एकच दिसतात. मग मला वाटलं की ते आत्या आहे.
तुम्ही नाव टाका बरं गालावर, तिथं आल्यावर एकच दिसते का
नाही, मामाच्या बायकोला मामीच म्हणायचं असतं.
मामाच्या बायकोला?
आत्या आणि मामी एकसारखंच दिसतात आणि मला वाटलं की मग ते आत्याच आहे, मी आत्या बोललो.
असं केलं असतं तेव्हा जमलं असतं सांगायचं.
ते आला की गोंदी जाता तुम्ही गालावर, तू माऊ करी जा जा, ती मामी करी जात जाई.
होय? नाव टाकलं लागते मामी, मग ते वाचून यावे.
हा,
पाठवर का गाला?
पाठीवर का दिसायचं?
पाठीवर का दिसत, गालावर पाहिजे.
कपाळावर, कपाळावर करायचं.
गालावर असं केलं की माऊ असं केलं की नाही मामी. हा.
ठेवत नाही तिकडं घरी लेकरू एक.
आणि काय करते ती अक्का?
तिकडं काकू म्हणतात, काकू कोणी आलं ती काकू.
हा.
कोणाला बी काकूच.
मला म्हणतात एक दिवशी कापड नाही त्याला तू पुण्यात राहते ना, सुजितला लक्षात येतं ना, मामी मामा सुजितला.
कोण दिसतं आत्या निसता ही अशा तर ते आल्या ते.
लक्षात कसं नाही राहत. इकडे आपल्या आजोळाला आले की मामीच म्हणायचं ह्यांना.
पुढच्या वर्षी राहील ना.
हा.
ही कोण आहे माझी?
बाई.
बाई.
मुद्दाम करायला बरं का. तुझी कशी फुंडूची आजी, तशी माझी आजी. फुंडूची ते आजी नाहीत का बापून ते.
आजोबा तुझे, आजी कुठे आहे तुझी?
घरी.
घरी. तशी तिची आजी.
पुण्यात, पुण्यात.
हा.
प्रज्वलला, शिवराजला ह्यांना तिघांना ना सोबत आंघोळ्या करायच्या असतात, म्हणून तिथं काय केलं का पोते वगैरे टाकले, तिघांना 3 बकेटे वगैरे दिले, असे त्यांचे चाललेत आंघोळ्या. तिघांना साबणी, तिघांना बकेटे, तिघांना मग असे तिघ त्यांना स्वतःच्याच हाताने आंघोळ्या करायचे असतात. पण 4-5 दिवस झालं ते करतात, नुसतं पाणी ओतून घेतात, साबण लावतात. त्याच्यामुळे ते म्हणले मी आज घालते त्यांना व्यवस्थित सगळ्या आंघोळ्या. मग बसली त्यांना असं एक एकाला अशा आंघोळ घालून.
उभा राहायचं.
चल थोडं दे आता. आता बस राहून दे मला तेवढं पाणी.
झाल्या यांच्या आंघोळ्या वगैरे. रोजच्या सकाळ सकाळी आंघोळ्या करून घेतात. थंडी तर कमीच होती, दिवाळीत कमी ऊन वगैरे पडलं होतं, त्याच्यामुळे चालले मस्ती मजाक, एकामेकाला साबणी लावणं, पाणी ओतून घेणं. प्रज्वल तर काय भडभड पाणी ओतून घेते, तिथं शावरनी करत असतो आंघोळ, तिथं मगाने घेते पाणी ओतून पटपटा.
घाण पाणी असतं एकामेकाचं.
हे असं आमच्या गप्पा.
मग त्याने मार गेला, त्याने मार गेला. तू दे रे त्याला.
पाणी दे. पाणी आण.
बस बस. अय, इतकं मोठं.
हे झाले आमच्या आंघोळ्या वगैरे. असा दिवाळीचा दुसरा दिवस. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? आमच्या आजी कशा वाटल्या कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.